आज आपण बनवूया सातारा स्पेशल चमचमीत झणझणीत पावट्याचा भात किंवा पावटा राईस. या पावट्याला बऱ्याच ठिकाणी पावटा किंवा वाल म्हटलं जातं. आता बाजारामध्ये भरपूर प्रमाणात आलेला आहे. चला तर मग साहित्य कृती पाहूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया पावटा राईस. हे पहा, इथं हा पावटा आपण घेतलेला आहे. छान असा ताजा पावटा आपल्याला मिळालेला आहे आणि आता हा पावट्याचा सीझन चालू आहे, त्याच्यामुळे बाजारामध्ये भरपूर प्रमाणात आता हा आलेला आहे. याला काही ठिकाणी पावटा म्हटला जातो, काही ठिकाणी ओले वाल म्हटले जातात. तर इथं ओले वाल किंवा ओले वाल किंवा आपण पावट्याचा आज भात बनवणार आहे. अप्रतिम चवीचा हा भात होतो. अशा प्रकारे करून पहा, जसा मी तुम्हाला आता दाखवते त्याप्रमाणे करा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की तुमचा राईस कसा झाला. चला तर मग इथं मी साहित्य सांगते तुम्हाला आपण काय काय घेतलंय ते. इथं मी काही खडे मसाले घेतलेले आहेत. मिरीदाणे चार घेतले, चार लवंग घेतलेले आहेत, एक काळा वेलदोडा, एक हिरवा वेलदोडा, एक पाव चमचा आपण शहाजिरे घेतले आणि एक थोडंसं चक्री फूल घेतलेलं आहे. गोडा मसाला एक चमचा घेतला, कांदा लसूण मसाला एक चमचा घेतला, बिर्याणी मसाला अर्धा चमचा घेतला, लसूण खोबरं आणि कोथिंबीर आणि आल्याची पेस्ट आपण इथं करून घेतलेली आहे, ही दोन चमचे आहे. चिरलेल्या मिरच्या दोन घेतलेल्या आहेत मी. एक मीडियम साईजचा छोटा कांदा चिरून घेतला आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो चिरून घेतला. अप्रतिम चवीचा हा भात होतो. आता तुमच्याकडे जर इंद्रायणी राईस किंवा बासमती राईस खाल्ला जात असेल चिकट होणारा, तर हा भात जर तुम्ही चिकट केला छान चवीचा होतो. पण तुम्हाला जर तसा आवडत नसेल तर तुम्ही कोणताही तांदूळ ह्या भातासाठी वापरू शकता. तर इथं मी जो आहे हे या ज्या दोन वाट्या आहेत याच दोन वाट्या मी इथं तांदूळ घेतलेला आहे. हा पहा, हा इंद्रायणी तांदूळ मी घेतलेला आहे आणि इंद्रायणी तांदळामध्ये हा भात फार छान होतो. दोन वाट्या मी इंद्रायणी तांदूळ घेतला, स्वच्छ धुवून एक पाच सहा मिनिट झालेले असतील, स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी. चला तर आता फोडणीला टाकूया आपण भात. इथं मी कढईमध्ये एक पळी तेल घेतलेलं आहे. त्या तेलावरती आपल्याला एक चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की आपण जिरे घेऊया. एक छोटा चमचा जिरे घेतले, हळद घेऊया, अर्धा चमचा हिंग घेऊया. खडे हे जे खडे मसाले आपण घेतलेत हे खडे मसाले घेऊया. खडे मसाले छान परतून झाले की आपण कांदा आणि ही मिरची घेऊया.
हा भात जेवढा तिखट तुम्ही बनवणार तेवढा चवीला फार छान होतो. तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण ठेवा. आता माझ्याकडे थोडासा झणझणीत हा भात आवडतो, त्याच्यामुळे मी थोडासा तिखट बनवते, पण तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे ठेवा. छान असा हा कांदा आपल्याला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे दोन तमालपत्री टाकूया आपण. आता सध्या पावट्याचा सीझन चालू आहे, तर ह्या सीझनला तुम्ही छान असा ताजा पावटा मिळतो. तर मला वाटतं पावटा बटाट्याची भाजी किंवा पावट्याचा रस्सा किंवा पावट्याचा असा प्रकारे तुम्ही भात करून पहा. कोणत्याही प्रकारचा तुम्हाला आवडणारा तांदूळ तुम्ही या भाताला वापरू शकता, पण अप्रतिम चवीचा हा राईस होतो. एकदा करून पहा तुम्ही, फार छान चवीचा होतो. छान असा हा कांदा मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा. कांदा परतत आला की आपण हे जे लसूण, खोबरं, आलं आणि कोथिंबीरीची पेस्ट आहे ती घेऊया. सुक्कं खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर आपण घेतलेली आहे याच्यामध्ये. छान असं ही जी पेस्ट आहे ही खमंग खरपूस वास सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायची. छान असा हा लसूण खोबऱ्याचा किंवा जो आपण बाकीचे मसाले घेतलेले आहेत, खमंग असा खरपूस वास सुटायला लागला की आपण टोमॅटो घालूया. मस्त अशी खरपूस ही फोडणी आपण परतून घेतली. आता हा टोमॅटो घालूया. एक मीडियम साईजचा छान पिकलेला टोमॅटो घ्यायचा आहे आपल्याला. आता ही फोडणी छान परतून झाली की आपण मसाले घेऊया. गोडा मसाला एक चमचा घेतलाय मी, बिर्याणी मसाला एक चमचा घेतला, अर्धा चमचा बिर्याणी मसाला, एक चमचा गोडा मसाला घेतलाय आणि हा कांदा लसूण मसाला एक चमचा घेतलेला आहे. जर कांदा लसूण मसाला नसेल तुमच्याकडे तर आपला रोजच्या वापरातला जो मसाला असतो तो तुम्ही घेतला तरी चालेल. आता हे सगळे मसाले छान आपण परतून घेऊया. त्याचबरोबर जो हा आपण एक वाटी पावटा घेतलेला आहे तो घालूया. छान असे हे मसाले आणि हा पावटा आपल्याला परतून घ्यायचा आहे एकसारखा अगदी व्यवस्थित. पूर्ण पावट्याला हा मसाला कोटिंग व्हायला पाहिजे. हे पहा, हा पावटा जो आहे हा मसाल्यामध्ये पूर्णपणे असा एकसारखा एकजीव व्हायला पाहिजे. आता हा पावटा आपला छान परतून झालाय. आता हा तांदूळ घेऊया आपण. धुवून स्वच्छ ठेवलेला आहे तांदूळ आपण. हा हा तांदूळ आपण छान या मसाल्यामध्ये पावट्यामध्ये परतून घेतलाय. चवीनुसार मीठ घेऊया.
आणि ह्या मिठासहित पण आपल्याला हा तांदूळ आणि हे मीठ पण एकत्र छान असं घ्यायचं आहे एकसारखं करून. एकसारखा सगळ्या मसाल्यामध्ये मी हा तांदूळ परतून घेतलेला आहे, पाहू शकत असाल तुम्ही. हे पहा, संपूर्ण सगळे मसाले, पावटा आणि हा धुतलेला तांदूळ एकसारखा हा सगळा असा परतून घ्यायचा आहे आपल्याला. आता आपण पाणी घालूया. आता ज्या वाटीने मी तांदूळ घेतलेला आहे त्या वाटीने मी पाणी घालते. दोन वाट्या तांदूळ आहे आपला, तर आपल्याला कमीत कमी चार वाट्या पाणी पाहिजे. आता तांदूळ कस तुमचा कशा प्रकारचा आहे त्याप्रमाणे तुम्हाला पाणी लागेल. चार वाट्या मी पाणी घेतलेलं आहे, पण गरजेनुसार बघूया आपण, जर पुन्हा पाणी लागलं तर आपण घेऊया. आता ह्या भाताला आपल्याला उकळी काढायची आहे. एक वाटी पाणी मी आणखीन घेतलंय भाताला. मला एकूण पाच वाट्या पाणी लागलेलं आहे. दोन वाट्या तांदूळ मी घेतला इथे आणि दोन वाट्या तांदळाला मला पाच वाट्या पाणी लागलेलं आहे. आता हा थोडासा भात जो आहे हा आपल्याला गॅस फास्ट करायचा, फास्ट गॅसवरती थोडासा उकळून द्यायचा आणि मग गॅस बारीक करून आपण झाकण ठेवणार आहे त्याच्यावरती. हे पहा, छान असे आपल्या भाताला उकळी आलेली आहे. आता आपण गॅस कमी करूया आणि झाकण ठेवूया. एकदम मंद गॅसवरती आता हा भात आपल्याला दहा ते बारा मिनिटांसाठी शिजून द्यायचा आहे. तोपर्यंत आपण कोशिंबीर करून घेऊया. एक दहा ते बारा मिनिटं आपल्याला आता हा शिजून द्यायचा आहे. तर हे पहा, इथं आता आपल्याला कोशिंबीर करायची आहे. त्याच्यासाठी हे माझ्याकडे भांडं आहे भाज्या बारीक करायचं. कांदा आपण ह्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, काकडी जे आपल्याला कोशिंबीर करायची आहे त्याच्यासाठी आपण इथे हे सगळं कांदा, टोमॅटो, काकडी घेतलेली आहे आणि ते आता आपण हे बारीक करूया. आपल्याला कोशिंबीर करायची आहे. भात शिजतोय तोपर्यंत आपण कोशिंबीर करून घेऊया. आणि हे पहा, इथं हे जेव्हा आपण या भांड्यामध्ये भाज्या बारीक करतो तर असे थोडे बारीक बारीक तुकडे करून घ्यावे लागतात आणि मग याच्यामध्ये एकदम बारीक अशा आपल्या भाज्या होतात की अगदी कोशिंबिरीबरोबर खाण्यासाठी फार छान लागतात त्या.
तर हे पहा, तुम्ही पाहू शकत असाल किती बारीक झालेला आहे आपला कांदा, टोमॅटो, त्याचबरोबर काकडी. अगदी छान अशी कोशिंबीर लागते इतक्या बारीक. आणि तुमच्याकडे जर हे भांडं नसेल तर तुम्ही काकडी कांदा किसून घेऊ शकता आणि किसून घेतलेल्या काकडीची किंवा कांद्याची जी कोशिंबीर आहे अप्रतिम चवीची लागते. कोशिंबिरीसाठी जेव्हा आपण कांदा, काकडी किंवा टोमॅटो घेतो तर तो अशा प्रकारे बारीक असावा. हे पहा, कोशिंबिरीसाठी जेव्हा आपण कांदा घेतो तेव्हा असा एकदम बारीक असावा कांदा, काकडी किंवा जे टोमॅटो जी तुम्ही काही फळभाज्या घेत असाल कोशिंबिरीसाठी त्या एकदम एवढ्या बारीक असतील तर चवीला फार छान कोशिंबीर होते आणि खातानाही फार छान लागते. तर हे पहा, जर हे भांडं नसेल तर तुम्ही किसणीच्या साह्याने काकडी, टोमॅटो टोमॅटो बारीक चिरून घ्या चाकूने, कांदा आणि काकडी किसून घ्या किसणीने. आणि आता आपण कोशिंबीर करूया. आता कोशिंबीरीला आपण दही घालूया. एक वाटीभर मी दही घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकूया. थोडीशी आपल्याला मिरची पावडर टाकायची आहे. ही तिखट मिरची पावडर आहे. आणि चवीनुसार थोडीशी आपण साखर टाकूया. अगदी थोडी अर्धा चमचा साखर घ्यायची आपल्याला. आणि आता ह्या कोशिंबिरीला आपण फोडणी देऊया. छान अशी ही कोशिंबीर आपल्याला मिक्स करून घ्यायची. छान अशी एकसारखे हे जे मसाले आपण घातलेले आहेत, तिखट, मीठ, साखर, हे सगळं एकसारखं करून घेऊया. बरोबर एक दोन चमचे तेलामध्ये आपण मोहरी, थोडंसं जिरं, थोडासा हिंग आणि आता हा जो तडका आहे हा आपल्याला मस्त असा चरचरीत अप्रतिम चवीची कोशिंबीर होते, करून पहा. आणि मी सांगितल्याप्रमाणे जर तुमच्याकडं तो व्हेजिटेबल कटर नसेल तर तुम्ही काकडी किसून घ्या, कांदा किसून घ्या आणि त्याची कोशिंबीर करा. फार छान चवीची ही कोशिंबीर होते. आणि हे पहा, आता आपली कोशिंबीर तयार आहे. आपण भात शिजलाय का पाहूया. आता एक बारा मिनिट झालेले आहेत, बघूया आपण भात आपला शिजलेला आहे का. आहा हा, काय सुंदर भात दिसतोय पहा तरी, फार छान, अगदी एवढा छान स्मेल सुटलेला आहे भाताचा. शिजलाय का पाहूया. छानपैकी हा भातही आपला शिजलेला आहे. एक बारा मिनिट लागले आपल्याला मंद गॅसवरती भात शिजायला. आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया.
आता ह्या भाताला आपल्याला एक दोन ते तीन चमचे तूप सोडायचं आहे आणि तुपाशिवाय हा भात चवीला छान लागत नाही. फार छान अगदी लोणकडे तुपाचे तुम्ही तुपाबरोबर ह्या भाताची टेस्ट घेऊ शकता. अप्रतिम चवीचा हा भात होतो, करून पहा. आता आपण सर्व करूया. हा पहा गरमागरम वाफळलेला पावट्याचा आणि त्याच्याबरोबर छान अशी काकडीची कोशिंबीर आणि असा हा आपला अगदी झटपट होणारा बेत तयार झाला आहे. तुम्हाला स्वयंपाकाचा कंटाळा आला, भाजी चपाती नको कराशी करावीशी नाही वाटली तर अशा वेळेला तुम्ही हा भात करून खाऊ शकता. फार छान चवीचा हा भात होतो. अगदी पावट्याचा भात सुंदर असा चवीचा. करून तर पहा, तुम्ही खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.